संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शहापूर पंचायत समितीमध्ये रानभाज्या महोत्सव संपन्न. शहापूर पंचायत समिती कृषी विभाग व आस्मा विभागाचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आस्मा व कृषी विभाग पंचायत समिती शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंचायत समिती शहापूर येथे रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रानभाज्या महोत्सवामध्ये शहापूर तालुक्यातील विविध विभागांतील स्थानिक नागरिकांनी पावसाळ्यातील औषधी व गुणकार रानभाज्या विक्री व प्रदर्शनासाठी ठेवल्या होत्या. यावेळी या रानभाज्या महोत्सवात सहभागी शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. या रानभाज्या महोत्सवाचे उद्घाटन तालुका कृषी अधिकारी कुमार जाधव व कृषी तज्ज्ञ शेतकरी बबनदादा हरणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राठोड सर, पंचायत समितीचे कृषी अधिकारी विलास झुंजारराव, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन आसमाचे जितेश खांडगे, विनोद कदम आदींसह तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या रानभाज्या खरेदीसाठी गर्दी केली होती. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
शहापूर कृषी विभागाकडून रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. काय सांगाल या महोत्सवाची आता तुम्ही पाहणी केली?
नमस्कार, मी कुमार जाधव, तालुका कृषी अधिकारी शहापूर.
जोरात बोला, जोरात बोला.
नमस्कार, मी कुमार जाधव, तालुका कृषी अधिकारी शहापूर. आज बावीस ऑगस्ट या ठिकाणी आपण पंचायत समितीच्या या आवारामध्ये एक शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या परंपरागत ज्या रानभाज्या आहेत त्यांची खास विक्री व्हावी आणि त्याची शेतकऱ्यांना किंवा इतर जे आपले शहरातील नागरिक आहेत त्यांना ओळख व्हावी, त्याचा आहारातील महत्त्व पटवून द्यावं आणि त्याचा एक शेतकऱ्यांना एक आर्थिक उत्पन्नामध्ये एक सहकार्य म्हणून किंवा एक त्याच्या उत्पन्नामध्ये भर पडण्यासाठी एक प्रोत्साहन म्हणून हा आपण राज रानभाज्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर या शहापूर शहरातील सर्व नागरिकांनी तसेच या शहापूर तालुक्यातील इतर नागरिकांनी देखील या महोत्सवाचा आस्वाद घ्यावा, तसेच वेगवेगळ्या भाज्यांची माहिती करून घ्यावी आणि इथे असणाऱ्या भाज्यांची खरेदी करून एक शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावं, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडण्यासाठी एक थोडंसं एक आधार द्यावा आणि आज या ठिकाणी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
आपल्याकडे जे कार्यक्रम होत आहेत त्यांना वरती आणखी प्रतिसाद मिळावा ह्यासाठी आपल्याकडे काही उपक्रम आहेत, जसं बक्षीस आहे त्या लोकांना. तर मी नंतर ते सर्वांना सांगणार आहे का जर सहभाग घेत असतील तर यांना आपण नक्की पुढे पाठवूयात असं.
प्रमाणपत्र आपण देतोच त्यांना.
सर हा, यांना पुढे चान्स आहे, म्हणजे आपल्या तालुका तालुकावरनं जिल्ह्याला असं आपण यांना पाठवू शकतो. पेंढराजवळ आहे, पेंढरा. हा, पेंढरा.
चेचून भाजी करतात
नाही सर, हे आपण कापून जी भाजी केलेली आहे. हा, आणि असं काही नाही, एकदम किठूर असते ती.
छान आहे रानकेळी.
हा
ते सगळं आयुर्वेदिक खायला पाहिजे तसं.
हा सर, आणि पूर्ण आयुर्वेदिक आहे, म्हणजे याच्यातनं आपल्याला जे अं, त्वचेला, स्किनला, आता टाकळा जो आहे ना तो पूर्ण
हो, माहिती आहे.
नेक्स्ट इयर ज्यावेळेस आपण करू ना, हे डिशेस ठेवू आपण.
स्किनचं. नक्कीच नक्कीच.
हा
छान झाली, एक नंबर आले.
अं, माझं असं म्हणणं राहील, म्हणजे वैयक्तिक असं म्हणणं राहील
केळीचेच आहे.
हो, केळफुल असतं ना सर, केळफुल त्याच्यामध्ये ते केळी असतात ना छोटी, ते कट करून
का आपण एक भाजी भाकरीचा स्टॉल ठेवूया. त्या दिवशी आपल्या स्टॉपला आपण डबे आणायला नको
ते कापलेत.
ते वाफवून मग त्याची वडी
सांगूयात आणि त्या दिवशी ठेवूया. आता तुम्ही म्हणजे मला वाटतं गणपती जाऊ द्या, त्याच्या पुढचा जो असेल
बेस्ट भाजी आहे.
आपण आहे ना, पाऊस पाऊस
तो आपण.
कोथिंबीर वडी करतो तशी, फक्त ही शिजवून आधी
संपल्यानंतर कृषी महोत्सव घेऊ त्या ठिकाणी.
चालेल चालेल, कारण की आमच्या महिला अशा रा- खाली म्हणजे स्टॉलला जातात.
घ्यायला लागते.
ह्याचे आहे ना.
ताई, ये लग्न हा ते ताई ताई ताई.
अगदी.
आहे आहे आहे.
आणि बोलता का?